Rahaupdatenews.
Chalisgaon Pimprihat येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत कार्यरत असलेल्या दोन शिक्षिका आणि एका शिक्षकाची बदली जिल्हा परिषद शिक्षण प्रशासनाच्या आदेशानुसार करण्यात आली आहे. एकाच वेळी तीन शिक्षक गावातून जाणार असल्याचं समजताच शाळा परिसरात भावनिक वातावरण निर्माण झालं. शिक्षक कैलास पवार, संगीता आगोने धनगर आणि सौ शरयू पवार या तिघांना गावाच्या वतीने शाळ, श्रीफळ, गुळापुष्प आणि भेटवस्तू देऊन मोठ्या आदराने निरोप देण्यात आला. ढोल ताशांच्या गजरात फुलं वर्षाव करत शिक्षकांचा निरोप घेण्यात आला. विद्यार्थ्यांना आपल्या शिक्षकांची बदली झाल्याचे कळताच अनेकांनी अश्रू ढाळले. काही विद्यार्थ्यांनी शिक्षकांचा रस्ता चढवला, तर काहींनी घट्ट मिठी मारून "जाऊ नका सर, जाऊ नका मॅडम" असा टाह फोडला. लहानग्यांच्या डोळ्यातून ओघळणारे अश्रू पाहून ग्रामस्थांचेही डोळे पाणावले. ग्रामस्थांनी या शिक्षकांच्या बदल्या रद्द करण्यासाठी जिल्हा परिषद कार्यकारी अधिकारी मिनल करनवाल यांना विनंती केली होती. मात्र प्रशासकीय नियमांमुळे बदली अपरिहार्य असल्याने शिक्षकांना गाव सोडावे लागले. या शिक्षकांनी विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक प्रगतीबरोबरच संस्कार घडवून शाळेचं वातावरण आदर्शवत केलं होतं. विविध उपक्रमांमुळे विद्यार्थी गुणवत्ताधारक बनले होते. त्यामुळे शिक्षक, विद्यार्थी, पालक आणि ग्रामस्थ यांच्यात एक घट्ट नातं निर्माण झालं होतं. त्या नात्याच्या विखुरण्याने निरोप सोहळा हळव्या भावनांनी भारावून गेला. Bureau report, Vijay Gaikwad.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.